प्राचीन काळात राजा जनक आपल्या राज्यात एक मोठे धार्मिक संमेलन आयोजित करत होता. त्या संमेलनात अनेक ऋषीमुनी, ज्ञानी आणि धर्मगुरू सहभागी झाले होते. जनकाने सर्वांना आव्हान दिले की जो धर्माचा खरा अर्थ स्पष्ट करेल त्याला मोठा सन्मान आणि धन प्रदान केले जाईल. या चर्चेत अष्टावक्र देखील सहभागी होण्यासाठी आला. त्यावेळी अष्टावक्राचे शरीर वाकडेतिकडे असल्यामुळे सभेत त्याला पाहून काही लोक हसू लागले. अष्टावक्र मात्र शांत राहिला आणि थेट राजा जनकाला म्हणाला, महाराज, मी आपल्याला धर्माचा खरा अर्थ सांगू शकेन, परंतु आधी तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल. राजा जनक त्याच्या ज्ञानाची ओळख पटवण्यासाठी तयार झाला आणि म्हणाला, ऋषीवर, आपण मला शिकवावे. अष्टावक्राने राजाला विचारले, महाराज, जर एखाद्या व्यक्तीच्या बाह्यरूपावरूनच त्याचा दर्जा ठरवायचा असेल तर सभेत बसलेल्या या ज्ञानी ऋषीमुनींना तुम्ही कसे ओळखाल? त्यांचे बाह्यरूप त्यांचे ज्ञान सिद्ध करू शकते का? राजाने नम्रपणे उत्तर दिले, नाही अष्टावक्र, ज्ञान आणि धर्म हा व्यक्तीच्या मनोवृत्तीमध्ये असतो, त्याच्या बाह्यरूपात नव्हे. यावर अष्टावक्र म्हणाला, मग ही पहिली शिकवण आहे, धर्म हा बाहेरून दिसत नाही, तो आतून जाणला जातो. त्यानंतर अष्टावक्राने राजाला एक साधी परंतु खोल अर्थ असलेली कथा सांगितली. एका गावात एक चोर आणि एक संत राहत होते. चोर नेहमी लोकांचे धन चोरायचा आणि संत नेहमी त्याचा उपदेश करायचा. एकदा चोर पकडला गेला आणि त्याला शिक्षा झाली. मात्र लोकांनी संताला नेहमीप्रमाणेच पूजले. काही वर्षांनंतर चोराला त्याच्या चुकांची जाणीव झाली आणि तो संतापाशी गेला. संताने त्याला माफ केले आणि त्याला योग्य मार्ग दाखवला. या चोराने पुढील आयुष्यात धर्माचे पालन करून लोकांसाठी आदर्श निर्माण केला. अष्टावक्राने पुढे विचारले, महाराज, या चोराला धार्मिक मानावे का? राजाने विचारपूर्वक उत्तर दिले, होय, कारण त्याने आपल्या चुकांमधून शिकून धर्माचा खरा मार्ग अनुसरला. अष्टावक्र म्हणाला, मग ही दुसरी शिकवण आहे, धर्माचे पालन म्हणजे चुका स्वीकारून सुधारणा करणे. अष्टावक्राच्या या सोप्या पण गहन शिकवणींनी राजाच्या मनावर खोल परिणाम झाला. त्याने अष्टावक्राला प्रणाम केला आणि त्याला संमेलनातील सर्वात मोठा सन्मान दिला. अष्टावक्राची कथा आपल्याला शिकवते की धर्म हा बाह्यरूपात नसतो, तो मनोवृत्ती, सुधारणा आणि योग्य विचारांमध्ये असतो. आपल्यातील दोष मान्य करून योग्य मार्गावर जाणे हीच धर्माची खरी ओळख आहे.